इंदापूर आणि माणगाव शहरामध्ये जी काही आपल्या ट्रॅफिक त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होते, तिथं आपण 4 डायव्हर्जन्स रस्त्याचे आयडेंटिफाय केलेत आणि साधारणपणे त्याचा 22 कोटीचा अंदाज पत्रक हे तयार करण्यात आलेलं आहे. मधल्या कालावधीमध्ये त्याच्या जे इम्प्लिमेंटेशन आहे, अंमलबजावणी कुठल्या विभागाने करावी या संदर्भामध्ये काही शंका कुशंका होत्या, तर सार्वजनिक बांधकाम विभागाला त्या संदर्भातले अधिकार दिलेले आहेत. आपल्या इंदापूरच्या बायपासचं काम आहे, याची सुद्धा त्यांनी सुरुवात केलेली आहे, तर त्यालाही गती देण्याचं काम होईल. त्याला साधारण 1.5 ते 2 वर्ष लागतील. पण तत्पूर्वी जे काही आपण 4 पर्यायी मार्ग काढलेले आहेत त्याचं कामाचे जे टेंडर आहेत ते या महिन्याच्या अखेरीसपर्यंत त्या ठिकाणी ती प्रक्रिया पूर्ण करून ते लवकरात लवकर कसे करता येतील, म्हणजे आपली ट्रॅफिक जी इंदापूर आणि माणगावला आपल्याला त्या ठिकाणी सातत्याने सगळ्यांनाच आपल्याला त्याच्यातून जावं लागत असतो आणि नाहकचा त्रास हा सोसावा लागत असतो, तर पुढच्या 1.5-2 वर्षाच्या कालावधीपर्यंत बायपासचं काम होईपर्यंत हे पर्यायी मार्ग आपल्याला उपलब्ध होतील.